नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
This news is presented by.
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
शेतकरी आक्रमक, धरणाचं काम बंद पाडलं. कोसळलेल्या होर्डिंग खालून तब्बल एकाहत्तर वाहनं बाहेर काढली. आणि वेंगुर्ल्याची पाणी टंचाईवर मात. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
This news is presented by.
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
आता पाहूया सविस्तर बातम्या. घाटकोपरमध्ये कोसळलेल्या जाहिरात होर्डिंग खाली मोठ्या प्रमाणात पेट्रोल पंपावर आलेली तसेच पावसामुळे आडोशाला उभी असलेली वाहनं आली. गुरुवारपर्यंत एकाहत्तर वाहनं बाहेर काढण्यात आली आहे. घाटकोपरमधील छेडानगरमध्ये जाहिरात होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेनंतरचं बचाव कार्य पूर्ण झालंय. या घटनेतील मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या सोळावर पोहोचली आहे. होर्डिंगचे सुटे भाग हटवण्याचं कार्य पूर्णत्वाकडे असल्याची माहिती मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिली आहे. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना राज्य सरकारकडून मदत जाहीर करण्यात आली असून ती मृतांच्या नातेवाईकांकडे लवकरच पोहोचवण्यात येणार असल्याचंही आयुक्त गगराणी यांनी सांगितलं. कोसळलेल्या होर्डिंगच्या खालून एकाहत्तर वाहनं बाहेर काढण्यात आली आहे. घाटकोपरमधील घटनास्थळाला महापालिका आयुक्त गगराणी यांनी गुरुवारी भेट दिली आणि संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. घाटकोपरमध्ये घडलेल्या दुर्घटनास्थळी बचाव कार्यासाठी मुंबई महापालिका, मुंबई अग्निशमन दल, Mumbai police, M M R D A, N D R F, Hindustan petroleum corporation, Mahanagar gas limited यांच्यासह विविध शासकीय आणि बाह्य यंत्रणांचा समावेश होता. घटनास्थळी अन्य कोणतीही व्यक्ती अडकली नसल्याची तपासणी करण्यात आली असून या पाहणीअंती बचाव कार्य पूर्ण झालंय. जाहिरात होर्डिंग कापून केलेले सुटे भाग आणि इतर भाग इत्यादी हटवण्याचं काम निरंतर सुरू आहे. हे काम देखील आता पूर्णत्वाकडे असल्याचं ते म्हणाले. निसर्गाचा लहरीपणा, वाढलेली महागाई या सगळ्याचा सामना करूनही शेतकरी पाय रोवून उभा आहे. कसलीही तक्रार न करता तो उत्पादन करतो आणि त्यामुळेच आपल्या ताटात अन्न मिळतं. मात्र हा संयमी शेतकरी आक्रमक झाल्यास भल्या भल्यांच्या नाकीनऊ आणू शकतो. असंच काहीसं घडलंय सावडावात. संतापलेल्या शेतकऱ्यांनी मोठं पाऊल उचललंय. पाहुयात काय घडलंय.
जमीन आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
फोंडा घाट मृदा आणि जलसंधारण विभागाचे उपविभागीय कार्यालयाकडून सावडाव धरणाचं काम शेतकऱ्यांना जमीन भूसंपादनाचा मोबदला न देताच केवळ संयुक्त मोजणीची नोटीस देत काम सुरू झालं. त्यामुळे संतापलेल्या शेतकऱ्यांनी ठेकेदाराला अडवत धरणाचं काम बंद पाडलं.
आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे, नाही नाही ऐकून घ्या. तुम्ही आमच्या पूर्ण जमिनी इथल्या काही आम्हाला न सांगता हे आता आम्ही येऊन बघतोय, आमच्या पूर्ण जमिनी सपाट केलेल्या आहेत. ह्याचा तुमचा खरं खरं तर अधिकार नव्हता, पण हे आमचं सगळं आता तुम्ही नुकसान केलेलं आहे, ते आम्हाला काही न कळवता तुम्ही केलेलं आहे. तर आमची रिक्वेस्ट आहे, झालं गेलं, आता बस झालं, तुम्ही आज काम बंद करायचं.
प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी गुरुवारी थेट धरण परिसरात जाऊन ठेकेदाराला जाब विचारला. त्याच्या मशिनरी, डंपर धरण परिसरातून संतप्त शेतकऱ्यांनी बाहेर काढायला भाग पाडलं.
आम्ही सगळ्यांना
नको नको, आमच्या बस झालं, तुमच्या रिक्वेस्ट बंद झाल्या, नको नको. आजपर्यंत तुम्ही रिक्वेस्ट केल्या, बस झालं, बस झालं.
दया करा,
कोपऱ्यापासून तुमच्या हात जोडतो मी, कोपऱ्यापासून तुमच्या हात बस झाले, बस झाले. आम्हाला
नाही नाही, बस झालं, बस
आम्ही तुमच्या पाय पडतो.
नाही
नाही नाही, बंद म्हणजे बंद.
तुम्ही बंद करा.
आमची जमीन आहे, आमचं काम बंद करा.
आमच्या पूर्वजांच्या जमिनी जाती नाही नाही नाही,
तुमच्या पाया पडतो. नाही नाही, बंद म्हणजे बंद, बंद म्हणजे बंद, बंद म्हणजे बंद.
बंद म्हणजे बंद, बस बस.
पुढे एक शब्द पण बोलायचा नाही. बंद म्हणजे बंद. एक महिना होऊन गेला काम चालू करून, आम्हाला कशाला नाही तुम्ही बोलावलं? बंद म्हणजे बंद, बंद म्हणजे बंद. काम चालू नाही, काम बंद करायचा.
त्यामुळे तुम्ही हे बंद करायचं.
मशीन वर घ्या, वर घ्या, मशीनी आमच्या जमिनीतला काढा, वरती घ्या लवकर. काढा काढा,
काढा, काढ, घे वर.
मशनीवर काढा, आमची जमीन आहे, मशनीवर घ्या. काशा बाहेर काढा,
एकदम पुढे जाऊन, एकदा पुढे जाऊन
बाहेर
एकदम कोण
बंद म्हणजे बंद.
हे एवढं काम केलंय, मग एवढं काम केलंय बघा तरी.
एवढा काम केलं तरी उपयोग नाही शेतकऱ्यात. हा, मग काय केलं?
हे पुढे जाऊ नको.
या शेतकऱ्यांच्या आंदोलनात शिवसेना ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष कन्हैया पारकर आणि कार्यकर्त्यांनी सहभाग घेत शेतकऱ्यांच्या भूमिकेला पाठिंबा दर्शवलाय.
हे सगळी आमची वडिलोपार्जित जमीन होती, ती सगळी यांनी आम्हाला न विचारता संपूर्ण सपाट भाग करून टाकला आणि त्याचा मोबदला आम्हाला काहीच नाही आणि आमचा विचारपूस पण घेतलेला नाही किंवा आमका विचार कोण आलेला पण नाही दरवाजावरती.
ते जमिनींमध्ये आमच्या काजू होते आणि अन्य झाडं होती, इथे लोक शेती करत होते.
म्हणून आम्ही
पण आता आम्ही येऊन बघतोय, आम्ही प्रशासनाकडे तक्रारी केलेल्या आहेत, पण तरी आता येऊन बघतोय तर ह्यांनी इलिगली म्हणजे हे सगळं सगळं म्हणजे अगदी सगळं बघतोय आम्ही, तर आमच्या डोळ्यासमोर आता हे उद्ध्वस्त झालेलं आम्ही बघितलंय, त्यामुळे आम्हाला फार राग आलेला आहे.
तर काहीच नाही.
आणि अशा पद्धतीने आमच्या पूर्वजांच्या जमिनी होत्या ह्या, आणि ह्यांनी ह्या पूर्ण पूर्वजांच्या जमिनी विध्वंस करून टाकलेला आहे. जे काही आमच्या पूर्वजांच्या जमिनी आज त्यांच्यामुळे आमच्या सातबाऱ्यात लागल्या, त्यांचे आशीर्वाद आज आम्हाला मिळायला पाहिजेत. आणि हे आज आम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या घशात अशा पद्धतीने टाकून देणार नाही. धरणाला आमचा विरोध नाहीये, पण हे ज्या पद्धतीने बेकायदेशीरपणे आमच्या जमिनींमध्ये घुसून आमच्या जमिनीची नासधूस केलेली आहे, हे आम्हाला मान्य नाही. बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर बरोबर.
ओके.
सावडाव धरणाचं जे काही आता काम चालू आहे याची निविदा दोन महिन्यापूर्वी निविदा काढण्यात आली होती, निविदा वर्क ऑर्डर वगैरे देण्यात आली होती. आम्हाला या इकडच्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की या जमिनीचा कोणताही मोबदला, या जमिनीचं कुठलंही मूल्यांकन न करता आमच्या जमिनीमध्ये अक्षरशः सर्व प्रकारच्या मशिनरी घेऊन जे काम चालू आहे आणि आमची जमीन उद्ध्वस्त करण्यात येत आहे, आमचं मूल्यांकन झालेलं नाही आहे, आम्हाला कुठला मोबदला ना गव्हर्नमेंटचं कुठलंही पत्रव्यवहार आम्हाला झालेलं नाही आहे, आमच्याकडून कुठलंही संमतीपत्र घेतले नाही आणि संमतीपत्र जे घेतले दाखवतात ते आमची नाही आहेत, अशा प्रकारची भूमिका इथल्या शेतकऱ्यांनी मांडली, आमची शिवसेनेजवळ मांडली. माननीय उद्धव साहेब आणि माननीय खासदार राऊत साहेब यांची भूमिकाच आहे की शिवसेना ही शेतकऱ्यांच्या बाजूने असणारी शिवसेना आहे. ज्यावेळी इथे शेतकऱ्यांचं समाधान होईल आणि जे शेतकऱ्यांना न्याय मिळेल तोपर्यंत शिवसेना या लढाईमध्ये या सगळ्या गावातल्या शेतकऱ्यांबरोबर राहणार आहे आणि ही भूमिका आमच्या वरिष्ठांची आहे आणि शिवसेनेची सुद्धा आहे. आमचं एवढंच या डिपार्टमेंटला म्हणणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक करू नका, शेतकऱ्यांची फसवणूक करून धरणं आम्हाला नको आहे. कारण ज्या पूर्वजांचे जमिनी आहेत, ज्या लोकांनी शेतकऱ्यांनी इतकी जमीन ठेवलेली आहे, कोणाला विकली नाही आहे, इथेच ठेवलेली आहे स्वतःच्यासाठी, अशा जमिनी त्यांना विश्वासात न घेता उद्ध्वस्त केल्या जात आहेत, त्यांचा आमचा विरोध आहे. आणि हे सगळं जे काम चालू आहे, अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर या दोघांनी मिळून या शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. आणि आता या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की पोलीस स्टेशनमध्ये या सगळ्यांच्या विरोधात एक गुन्हा नोंद करण्यासाठी आता पोलीस स्टेशनात जाणार आहेत आणि त्यांच्या समवेत आम्ही शिवसेना त्यांच्या समवेत त्यांच्या पाठीशी राहणार. मुळात आम्ही शिवसेना ही शेतकऱ्यांबरोबर आहे. जो पाया आहे हा शेतकरी आहे आणि ह्याच शेतकऱ्यांना जर उद्ध्वस्त करून धरण नको अशी भूमिका सुद्धा शिवसेनेची आहे. मुळात या शेतकऱ्यांनी धरण नको म्हणून कधीच सांगितलं नाही. या शेतकऱ्यांनी संयुक्तिक मोजणी केली, संयुक्तिक मोजणीला मंजुरी दिली, पण ह्या लोकांची फसवणूक केली की यांना मोबदला मिळणार म्हणून सांगितलं. आता दोन महिने झाले यांना कुठलाही पत्रव्यवहार केला नाही आणि धरणाला विरोध कोणाचाही नाही आहे. फक्त एवढाच आहे की मोबदला जो आहे आमचा किती आहे आणि काय आहे हे न ठरवता हे उद्ध्वस्त केलं जातं काम, फक्त फक्त बिलं काढण्यासाठी आणि पैसे उकडण्यासाठी काम हे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर करत आहेत.
मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच सिंधुदुर्गच्या अनेक भागात पाणी टंचाईची समस्या सतावते. मात्र वेंगुर्ला शहर याला अपवाद ठरलंय. निशाण तलावात मुबलक पाणीसाठा असल्यामुळे वेंगुर्ला सुशेगात आहे. निशाण तलावानंच वेंगुर्लेकरांना तारलंय असं म्हणायला हरकत नाही.
वेंगुर्ल्याची पाणी टंचाईवर मात, निशाण तलावानं तारलं, पंचवीस जूनपर्यंत पुरेल एवढं पाणी. वेंगुर्ला शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या निशाण तलावात सद्यस्थितीत पाच मीटर एवढा मुबलक पाणीसाठा उपलब्ध असल्यानं हे पाणी पंचवीस जूनपर्यंत शहराला पुरेल एवढं आहे. काही उंच भागातील वाडी वस्तीत कमी दाबानं तर शहरात इतर ठिकाणी नियमित पाणी पुरवठा सुरू असल्यानं वेंगुर्ला नगर परिषदेनं पाणी टंचाईवर मात केल्याची माहिती मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी दिली आहे. वेंगुर्ला नगर परिषदेला पाणी पुरवठा करणारा मुख्य स्रोत निशाण तलाव असून तलावाची उंची दोन पॉईंट पाच मीटरनं वाढवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे तलावातील पाण्याची क्षमता एकशे बहात्तर मीटरवरून एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट पन्नास मीटर एवढी वाढलेली आहे. सद्यस्थितीत तलावामध्ये पाच मीटर एवढा मुबलक पाणीसाठा आहे. त्यामुळे हा पाणीसाठा पंचवीस जून दोन हजार चोवीस पर्यंत पुरणार आहे. वेंगुर्ला शहराला पाणी पुरवठा करणारा दुसरा स्रोत नारायण तलावामध्ये कमी पाणी असल्यानं या भागातील काही नळ कनेक्शनना कमी दाबानं पाणी पुरवठा होत असतो. सद्यस्थितीत शहरात तेराशेच्या आसपास नळ कनेक्शन धारक आहे. शहराला पाणी पुरवठा करणारे इतर स्रोत गाडी अड्डा, वेशी भटवाडी विहीर, आनंदवाडी विहीर आणि अग्निशमन विहीर या ठिकाणी पाणीसाठा उपलब्ध असल्यानं पंचवीस जून दोन हजार चोवीस पर्यंत पाणी पुरवठा होऊ शकणार आहे.
सर्वांना परिचित आहे की वेंगुर्ला नगर परिषदेचा पाणीपुरवठा प्रामुख्याने जो स्रोत आहे तो निशाणी तलाव आहे. निशाणी तलावाची धरणाची उंची अडीच मीटरनं वाढवल्यामुळे त्याचा साठा म्हणजे एकंदरीत उंची एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट पन्नास मीटर इतकी झालेली आहे आणि ह्या वाढलेल्या उंचीमुळे आपल्याकडे मुबलक पाणी साठा आत्ताच्या स्थितीला सुद्धा आहे. म्हणजे आजच्या सि सद्यस्थितीच्या अनुषंगाने पाहिलं तर पाच मीटर एवढा पाणीसाठा उपलब्ध आहे. म्हणजे हा पाणीसाठा लक्षात घेतला तर पंचवीस जूनपर्यंत पुरेल इतका हा पाणीसाठा आहे. तरी संभाव्य पाणी टंचाई आणि किंवा वेळेत मान्सून जर दाखल झाला नाही या अनुषंगाने नागरिकांनी सुद्धा पाणी जपून आणि काटकसरीने वापरण्याचं आवाहन नगर परिषदेच्या वतीनं करण्यात येत आहे. तसेच जो दुसरा स्रोत आहे नारायण तलाव, तर त्या ठिकाणाहून पाणी साठा थोडा कमी कमी प्रमाणात असल्यामुळे त्या पाणी साठ्याहून ज्या भागामध्ये पाणी पुरवठा होतो त्या त्यामध्ये काही भागामध्ये तुरळक भागामध्ये कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. आणि काही उंचावरील जे भाग आहेत, गाडी अड्डा असेल, किनाणेवाडी असेल, राजवाडा वगैरे असेल, या काही तुरळक ठिकाणी कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. परंतु एकंदरीत शहरामध्ये पुरेशा प्रमाणात आणि क पुरेशा दाबामध्ये योग्य दाबाने पाणी पुरवठा सुरळीतपणे चालू आहे. त्यासोबतच आपण मागील कालावधीमध्ये विविध ज्या वा पाणी वापर संस्था आहेत त्यांना वनराई बंधारे बांधण्यासाठी सुद्धा आपण आर्थिक सहाय्य केलेलं होतं आणि त्या वनराई बंधाऱ्याच्या माध्यमातून त्या त्या परिसरातील ज्या सार्वजनिक विहिरी असतील, खाजगी विहिरी आहेत, त्याच्यातील पाणी पातळी, पाण्याचा स्तर हा टिकून राहिला. त्यामुळे सुद्धा पाणी टंचाईची स समस्या आपल्याला भेडसावत नाही आहे. त्यासोबतच आपण माझी वसुंधरा अभियान अंतर्गत रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे पर्जन्य जल संचयाच्या अनुषंगाने विविध ठिकाणी आपली उद्यानं असतील किंवा कार्यालय असतील, क्रीडा आपलं संकुल आहे, या ठिकाणी रेन वॉटर हार्वेस्टिंगची कामं आपण हाती घेतलेली आहेत, जेणेकरून ही पाणी टंचाईची समस्या कधीच आपल्याला शहराला भासू नये आणि पडणारा जो पाऊस आहे त्याचं योग्य प्रमाणात आपण जर रेन वॉटर हार्वेस्टिंग केलं तर जमिनीतील पाण्याची पातळीसुद्धा टिकून राहील, याची सुद्धा शाश्वती जास्त आहे. बऱ्याच आपल्याला सर्वांना परिचित आहे की वेंगुर्ला शहराला पुरवठा होणारी जी पाणी पुरवठा योजना आहे त्या त्याच्या ज्या जलवाहिन्या आहेत ह्या जुन खूप पुर जुनी ही योजना असल्याने त्या जलवाहिन्यांमधून गळतीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होतं. पण गेल्या या काही कालावधीमध्ये आपण त्या जलवाहिन्यांची दुरुस्ती, नव्याने जलवाहिन्या टाकलेल्या असल्यामुळे गळतीचे प्रमाण आत आता शून्यावर आलेलं असल्यामुळे तितका पाणीसाठा अजून आपल्याला उपलब्ध जास्त झाला आहे.
देशात आणि राज्यात पाणी टंचाईचं संकट असताना वेंगुर्ला नगर परिषदेनं पाण्याचं योग्य नियोजन केलेलं असल्यानं पंचवीस जून दोन हजार चोवीस पर्यंत पाणी टंचाई भासणार नाही, शहराला योग्य प्रकारे पाणी पुरवठा होऊ शकेल. तसेच पावसाळा लांबल्यास पुढील पाण्याचं नियोजन सुद्धा नगर परिषदेकडून योग्य प्रकारे करण्यात येणार आहे. अशी वेळ उद्भवल्यास शहराला एक दिवस आड करून पाणी पुरवठा करण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी दिली आहे. दीपेश परब, kokansad live, Vengurla. एकतीस मेला मान्सून केरळमध्ये पोहोचणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केलाय. दरवर्षी एक जूनला मान्सून केरळमध्ये दाखल होतो, परंतु हवामान खात्याच्या अंदाजानुसार यंदा एक दिवस आधीच म्हणजेच एकतीस मेला मान्सून केरळमध्ये दाखल होऊ शकतो. हवामान खात्यानं जाहीर केलेल्या तारखेत चार दिवस कमी जास्त होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. म्हणजेच अठ्ठावीस मे ते तीन जून दरम्यान कधीही मान्सून दाखल होऊ शकतो असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला. केरळमध्ये मान्सून दाखल होण्याच्या अगोदर अंदमान आणि निकोबार बेटांवर पोहोचत असतो. हवामान खात्याच्या अंदाजानुसार अंदमान आणि निकोबार बेटांवरही मान्सून दोन दिवस अगोदर दाखल होण्याची शक्यता आहे. दरवर्षी एकवीस मेला या बेटांवर मान्सून दाखल होतो, परंतु हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा एकोणीस मेला अंदमान निकोबार बेटांवर मान्सून धडकण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षीही अंदमान आणि निकोबार बेटांवर एकोणीस मेला मान्सून दाखल झाला होता, मात्र केरळमध्ये नऊ दिवस उशिरानं आठ जूनला पोहोचला होता. गेल्या वर्षी अल निनो दरम्यान सामान्यपेक्षा कमी पाऊस झाला होता, तर यंदा ला निनामुळे चांगला पाऊस होण्याची अपेक्षा हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. यावर्षी एकशे सहा टक्के पाऊस पडू शकतो असा अंदाज गेल्या महिन्यात हवामान खात्यानं व्यक्त केला आहे.
पंतप्रधान मोदींनी आत्मविश्वास गमावलाय, त्यामुळे ते धर्मजात या विषयावर बोलतायत अशी टीका शरद पवारांनी केली आहे. नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादी पार्टी काँग्रेसमध्ये विलीन होतील अशी टीका देखील त्यांनी केली आहे. या टीकेला शरद पवारांनी प्रत्युत्तर दिलंय. दिंडोरी लोकसभेचे उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या प्रचारार्थ नाशिकच्या मनमाड इथं सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. शरद पवार म्हणाले, हा देश लोकशाहीला मानणार आहे. मोदींची भूमिका बोलायची एक अन करायची एक आहे. मोदी सत्तेत आल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका थांबल्या. समाजातील लहान घटकांना आणखीन लहान करण्याचा प्रयत्न या सरकारनं केला. शरद पवार यांनी कृषी खात्याचे मंत्री होते तेव्हा काय केलं याचा सवाल करत आहेत. यावर बोलताना शरद पवार म्हणाले, महाराष्ट्रात सातशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. कांद्यावर बंदी, साखरेवर बंदी, सगळ्याच गोष्टींवर बंदी. नेमकं काय चाललंय? कष्टानं पिकवलेलं बाजारपेठेत गेलं तर शेतकऱ्यांच्या पदरात चार पैसे पडतील, त्यांचा संसार फुलेल. मोदी म्हणतात गरिबांना फुकट धान्य देता. कांदा निर्यात बंदीचा प्रश्न महत्त्वाचा होता, पण केंद्र सरकारनं निर्यात बंदी उठवली नाही. मोदींचं सरकार हे फसवं सरकार आहे, त्यांच्यावर विश्वास ठेवता येणार नाही, असंही शरद पवार म्हणाले. देवगड तालुक्यातील फणसगाव येथील दारुम गावामध्ये गव्या रेड्यांचा मुक्त संचार सुरू आहे. यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. शिरगाव कुवळे चाफेड नंतर आता फणस गावातही गव्या रेड्यांचा मुक्त संचार होऊ लागलाय. सध्या येथील गावांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सोळा मेला दुपारच्या सुमारास फणस गावातील दारोम येथील परिसरामध्ये गवारेडे मुक्तपणे संचार करताना पाहायला मिळाले. सध्या आंबा आणि काजू पिकाचा हंगाम असल्यानं ग्रामस्थ येथील बागेत असतात. तसेच बागेत काम करण्यासाठी शेतकरी मंडळी देखील जात असतात. या बागा बहुतांशी जंगलमय भागात आहे. याच परिसरात शेतजमिनीमध्ये देखील लोकांचं ये जा असतं. शिरगावमध्ये झालेल्या तीन घटना नुकत्याच ताज्या असताना आता फणस गावातही गवारेडा दिसू लागल्यानं येथील नागरिकांमध्ये भीतीचं सावट निर्माण झालंय. म्हापसा पेडे इथं Yonex Sunrise All India Sub Junior Badminton Ranking स्पर्धा पार पडली. सात दिवस चाललेल्या स्पर्धेची फायनल शुक्रवारी झाली. देशभरातील वेगवेगळ्या राज्यातून या स्पर्धेत सुमारे दोन हजार दोनशे खेळाडू सहभागी झाले होते. गावागावातल्या उदयोन्मुख खेळाडूंना ऊर्जा देण्यासाठी ही संघटना कायम कार्यरत राहणार असल्याचा विश्वास अखिल गोवा बॅडमिंटन संघटनेचे अध्यक्ष मनोज पाटील यांनी व्यक्त केला.
Participants who came from across India, right from Andaman, Nicobar and Jammu Kashmir. We had maximum participants from Karnataka, and we had from Andhra, we had from Telangana, Maharashtra, Delhi. So across the country, we had, uh, delegates who came, participants who came. And the best part was, since it was two thousand two hundred youngster, youngsters, most of them came with their parents. So this generally helps the economy of the, of the state also, because when they come for seven days, they use the accommodation, they use the vehicles. So we would like to host many such, uh, nationals and international badminton tournaments, because more the number of people coming here, it helps to the economy of the state, because they, uh, they try to use all the facilities like hotel accommodation, vehicles, they go to restaurants and all. And this is what we are looking, this is what the Honorable Chief Minister and the Government of Goa is trying to work on.
Manoj Patil, and I am the uh, president of Goa Badminton Association. We have got twenty-eight associations, clubs associated to Goa Badminton Association in Goa, and uh, more than three thousand badminton sports people are registered with us. We are trying to grow badminton to the grassroots, and the main endeavor of the Goa Badminton Association in the next four years would be to find talent at the grassroots. So our aim is to go to all the villages, to the panchayat, and see the youngsters who would be the future of Goa. And uh, we today have Tanya Crasto, who has been selected for the Paris Olympics, and uh, we would like many such Tanyas to come forward and represent Goa. Uh, friends, we had the uh, culmination of the under fifteen and under seventeen uh, sub-junior national badminton championship at Perem, and uh, this was over a period of seven days. धा तारखेक सुरू झालं आणि today seventeenth we had the finals of under fifteen and under seventeen singles, doubles and mixed doubles. We had more than two thousand two hundred participants uh, who had uh, who had registrations in more than three thousand two hundred categories, and uh, the event went on very successfully, and we have new champions who will be pride of uh, the Indian badminton over the years. Uh, the scene as far as Goa badminton is concerned, I being the president, we are trying to promote badminton at the grassroots level, and Goa has the best of infrastructure in terms of badminton. Our Honorable C M has been supporting sports, and he wants to make Goa as a sports destination, and as Badminton Associ- Association, we would like to support uh, this endeavor of Honorable Chief Minister to make Goa as the sports hub.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tiger, go royal with Oxford.
This news is presented by
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
शेतकरी आक्रमक, धरणाचं काम बंद पाडलं. कोसळलेल्या होर्डिंग खालून तब्बल एकाहत्तर वाहनं बाहेर काढली. आणि वेंगुर्ल्याची पाणी टंचाईवर मात. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tiger, go royal with Oxford.
This news is presented by
Vithoba Ayurvedic दंत मंजन, जड़ से जुड़ो.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद live. धन्यवाद.